तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता karnatakमध्ये आहे आणि साऊथला आहे म्हटल्यावर nashta एकच असणार, इडली वडा सांबर. पण टेस्ट इतकी छान आहे ना, म्हणजे एकदम असं भारी आहे. तर म्हटलं चला आता इथं निघालोच आहोत, म्हणजे आता हम्पी वगैरे एक्सप्लोअर केले, सगळं पाहिलं, एकदम भारी, म्हणजे असं भन्नाट एक्सपिरियन्स होता. आणि सगळं म्हणजे असं एवढं हेरिटेज आहे ना, असं एकदम भारी आहे. आणि आता म्हटलं इथून आम्ही जस्ट निघालोय पुढच्या डेस्टिनेशनला. ए चला नंतर जाऊन बसा, nashta करायला जायचं. ताई शरा चला पटकन, चला चला चप्पल घाला चला.
चटणी इडली डोसा सांबर.
ए इडली वडा सांबर. <laughs> चला दादा चल, चला पटापटा. गौराबाई चला. शिव काय खाणार आहेस? साऊ रस्ता खाल्ला ना मार, गरज का पळत जायची?
अगं तुझी बाटलीच घेत होती बाई.
तर आम्ही आता सगळे nashta करायला चाललोय. रिक्षा केली आहे कारण की तिथं पार्किंगला पार्किंगचा इश्यू आहे, गाडी लावायला जागा नाहीये. ते पाहू ना काय बोलतच नाही राव.
हॅलो गाय.
आणि भाऊ ना
हाय.
त्यांची इंग्लिश नाही समजायची आपल्याला. हा
त्यांची इंग्लिश आपल्याला नाही समजायची,
कारण की ते इंजिनियर आहे आणि आपण बीकॉम वाले.
काही मजा नाही आली. ए.
तिला माग बसायचं होतं,
रिक्षात नाही आवडत,
तिला बसायचं होतं.
अगं इथं बसायला काका ते बसले ते ना. दाद्या दाद्या
तो आज बॅड बॉय
दादू.
तसं तर हॉटेलपासून म्हणजे जिथं स्टे केला होता तिथून हे हॉटेल लांब नव्हतं, पण पोरांना घेऊन पाय पायी कसं जायचं ना, त्याच्यामुळं मग थोड्यासाठी का होईना पाच दहा मिनिटाचंच रिक्षा केलेला.
असे आहे, चला जेवायला.
चला चला.
तर हॉटेलमध्ये खूप गर्दी होती, बसायला खाली जागा नव्हती, त्याच्यामुळे ते काका म्हटले की वरती जा, वरती भरपूर जागा आहे. त्याच्यामुळे आमची सगळी मंडळी चालली आहेत वरती nashta करायला.
तुला इडली का नको खायला वाटते?
त्याच्या आपण निघायच्या आधी पण खाल्लेली, त्याच्या आधी पण खाल्लेली, आता पण खाल्लेली, आता पण.
म्हणून तुला उडीद वडा खायचा आहे? ओके. शरा तुला चालेल ना इडली?
इडली.
ओके
कारण की काल मी डोसा खाल्ला.
ओके. आज इडली खायची आहे?
तर बघा नाश्त्यासाठी डोसा, इडली, मेंदूवडा मागवलेला आहे. सांबरचे वाटे त्यांनी नंतर आणून दिलेल्या. तर इकडे बघा पाहुण्यांनी, शिव सगळ्यांनी असं म्हणजे डिफरंट डिफरंट मागवलेलं. तर टेस्टच एवढी भारी होती ना इथल्या नाश्त्याची. आता इथला मसाला डोसा बघा, त्याच्यावर इतकं छान असा मसाला टाकलेला ना, त्याच्यामुळे ना खूप छान फ्लेवर येत होता. तर चला आता मी पण मसाला डोसा मस्तपैकी ओपन केलेला आहे.
काल पण म्हणजे दोन तीन दिवस झाला हाच nashta करतोय, पण फ्लेवरच एवढा भारी आहे ना, किती दिवस जरी खाल्लं तरी कंटाळा येणार नाही. आणि इथलं सांबर जरी पातळ होतं ना, पण टेस्ट भारी होती.
काय करते इशारा? सांडू नको ना, पुढे घे.
सांडवलं का सर?
हे होतच नाही.
तर तुम्ही पाहू शकता इथं सगळ्या मुलांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी पोटभर nashta केलेला आहे. तर इथून पुढं अजून साऊथला जाणार आहे. nashta कसा मिळतोय काय काही सांगता येणार नाही आहे, त्याच्यामुळं आता आहे तर म्हटलं व्यवस्थित खाऊन घ्यावं. तर बटरचा nashta करणं चालू होतं तोपर्यंत पोरांची मस्ती चालू होती.
इथे
काय?
इथे इथे पण
हो, बनाना बनाना
ॲपल आहे. नाही, डाळिंब आहे, बनाना आणि ऑरेंज.
बनाना. तर आता सगळ्यांचा nashta झालेला आहे.
सगळ्यांची पेटपूजा झाली, सगळे फुल झाले ते आता.
हो.
माझं कोणीच यायचं नाही मोठं.
तर मंडळी आमच्या सगळ्यांचा आता व्यवस्थित मस्तपैकी nashta झालेला आहे आणि आता पुढे निघालोय. पण जोपर्यंत साऊथमध्ये आहे तोपर्यंत इडली वडा हेच आपला nashta असणार आहे. आणि असतं पण छान आणि आवडतं पण म्हणायला, त्यात काही वाद नाही. पण चला तोपर्यंत आणि हा बाकीचे ब्लॉग पण पाहत राहा. काय होतंय पाहू ना, तुम्हाला दातात झोपायला लागली.
तर हे हॉटेल हॉस्पेटमध्ये जस्ट बस स्टॉपच्या समोर आहे. कधी आलात तर नक्की ट्राय करा.
तर चला मंडळी, बाय बाय. तर I hope तुम्हाला आजचा आपला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.